आज रोजी 29/2/2024 रोजी सांगवी police स्टेशन येथील सहाय्यक police निरीक्षक नारायण पाटील त्यांच्यासोबत चालक police शिपाई शशिकांत कांबळे व विजय मोरे असे पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी त्यांना रक्षक चौकाच्या पुढील बाजूस DP road Pimple Nilakh येथे साधारणतः पहाटे 4-4:30च्या दरम्यान एक पांढऱ्या रंगाची पिशवी असलेला एक व्यक्ती त्यांना दिसला. त्या व्यक्तीची हालचाल ही संशयास्पद होती. त्याच्यामुळे API Narayan Patil यांनी सदर व्यक्तीस त्या ठिकाणी थांबवले. त्यांच्या झडती त्याच्या विचारपूस केली असता त्याच्याकडे एक पिशवी दिसली. सदर पिशवी संशयास्पद असल्याचे त्यांना वाटलं. त्या अनुषंगाने त्यांनी सदर व्यक्तीस विचारणा केली, सदर पिशवीत काय आहे, तर त्यांनी अंमली पदार्थ असल्याबाबतचे सांगितले. त्या अनुषंगाने येथील जे विजय मोरे आणि नारायण पाटील API यांनी सदर व्यक्तीची पंचासमक्ष पंचांना बोलवलं आणि कायदेशीररित्या त्याची झडती घेतली असता त्याच्यामध्ये एकूण वजन केले असता 2 किलो 2 किलो 200 2 किलो 38 ग्राम mephedron पदार्थ मिळून आला. याची एकूण किंमत ही 2 कोटी 2 लाख आहे. सदर व्यक्तीला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे.
देणार होतं, याविषयी काही तपासात समोर आलं.
सदर व्यक्तीला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली असून पुढील तपासामध्ये गोष्टी रिव्हील होतील.